असताना आता कोळी बांधवांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे राजकारणाचे धाबे चांगलेच दणाणले. पाहूया.
कोळी बांधवांचा कोस्टल राग, कोस्टल रोड विरोधात मतदानावर बहिष्कार, प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष, 40,000 कोळी बांधव मतदानापासून दूर, आपल्या मागण्यांसाठी बहिष्काराचा हत्यार. सर्वत्र लोकसभेच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे. त्यानिमित्तानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. एका एका मतासाठी उमेदवार प्रयत्नांची पराकाष्ठा करताना पाहायला मिळत आहेत. दरम्यान दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात एक नवा ट्विस्ट आलाय. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणाऱ्या विरोधकांसमोर आता एक नवं आव्हान उभं टाकलंय. या मतदारसंघात येणाऱ्या वरळी गावातील कोळी बांधवांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय.
आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत गेलेलो आहे, प्रत्येक पक्षांकडे आम्ही आमच्या मागण्या पाठवलेला होता, स्वतः गेलेलो होतो, पण कुठल्याही पक्षाने किंवा कुठल्याही नेत्यांनी आम्हाला साथ दिला नाही. फक्त सांगितलं, आश्वासन दिले, आम्ही करतो करतो, पण करतो कधी तेच हे करता करता आम्हाला जवळपास 2-2.5 महिने त्याच्यामध्येच गेले.
कोस्टल रोड हा सेनेचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पासाठी समुद्र किनाऱ्यालगत 200 ते 500 मीटर इतका भराव टाकला जातोय. केवळ सागरी रस्ताच नव्हे तर गाडी पार्किंग, गार्डन आणि रस्ता यासाठी मातीचा भराव टाकून समुद्रच गिळून टाकण्याचं काम हे सरकार करतंय. या प्रकल्पामुळे वरळी गाव, पर्यावरण, माणसं, त्यांचा रोजगार हे सगळं नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. हायकोर्टानं मनपाला यावर उपाययोजना करण्याची अनुमती दिली आहे. मात्र प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना केली जात नसल्याचं ग्रामस्थांचं मत आहे.
यांना कोणीतरी भैसाटवलंय आणि त्यांनी निषेध केलेला आहे, बाकीच्यांचा निषेध नाही असं मंत्री लोक बोलतात. पण त्यांना सांगा तुम्ही प्रत्यक्ष या इथे आणि बघा आणि जाब विचारा आम्हाला. तुम्ही टीव्हीवर येऊ नका, आम्हाला प्रत्यक्ष कोल्यांना या आणि विचारा, जाब विचारा की का करता असं.
दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार अरविंद सावंत आणि काँग्रेसचे उमेदवार मिलिंद देवरा यांच्यात प्रमुख लढत रंगणार आहे. त्यामुळे वरळीच्या कोळी बांधवांच्या या निर्णयामुळे दोन्ही उमेदवारांना चांगलाच धक्का बसलाय. कारण जवळपास 40,000 कोळी बांधवांनी हा निर्णय घेतलाय. त्यामुळे कोळी बांधवांची मनधरणी करायला आता सुरुवात झाली आहे.
तिथले वरळी कोळीवाड्याचे नागरिक जे नाराज आहेत ते या एका गोष्टीसाठीच आहेत की तुम्ही आम्हाला विचारा तर आम्हाला विश्वासात तर घ्या. बरं, हे सगळे कोळी समाज जो आहे हा मूळ मुंबईचा मालक आहे. तुम्ही आणि आम्ही नंतर आलो. आज त्यांना जर विचारलं नाही तुम्ही, प्रगती हवी, त्यांनी प्रगतीला कधीच विरोध केला नाही. किंबहुना जेवढ्या किनाऱ्यावरच्या जागा आहेत ह्या सगळ्या कोळी समाजाच्या बांधवांच्या होत्या.
कोळी बांधव आपल्या निर्णयावर ठाम असल्यामुळे आगामी काळात कोळी बांधवांची मनधरणी करण्यात कोणाला यश येतं, त्यांच्या भूमिकेचा कोणाला फायदा येतो आणि कोणता राजकीय पक्ष कोळी बांधवांना मतदान करण्याला भाग पाडतो हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
लोकसभेच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती बऱ्याच स्थानिक उमेदवारांना फटका बसण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कविता गिरीसोबत अंकिता मसळकर, tv9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.